आज माझ्या भावाचं लग्न होतं. माझी वहिनी फारच सुंदर होती. वहिनीला तिच्या खोलीपर्यंत सोडायला मी तिच्यासोबत चालले होते. माझ्यासोबत काही मुली होत्या, काही माझ्या मैत्रिणी तर काही माझ्या चुलत बहिणी आणि काही शेजारच्या घरातल्या मुलीही होत्या. आम्ही वहिनीला सुंदर सजवलेल्या पलंगावर बसवलं. पूर्ण पलंगावर फुलांच्या पाकळ्या विखुरलेल्या होत्या. अगदी स्वप्नवत सजावट होती. त्या सगळ्या क्षणात मला असं जाणवलं की वहिनी मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करते. तिच्या डोळ्यातून, नजरांमधून काहीतरी गूढ संकेत मिळत होते. मला फारच आश्चर्य वाटलं, कारण माझी आणि वहिनीची पूर्वी काहीच ओळख नव्हती, कोणतीच जवळीक नव्हती. मग ती मला काय सांगू पाहत होती? आणि ती अशी तर आहे की फारसं बोलतही नव्हती आणि आज लग्नाच्या पहिल्याच रात्री ती मला तिचं काही गुपित सांगू पाहते. हे जाणवून मला एक वेगळीच आतली उत्सुकता वाटली. मी सगळ्या मुलींना खोलीतून बाहेर पाठवलं आणि वहिनीजवळ बसले. मी हसत विचारलं, वहिनी काय झालंय? तुम्हाला काही सांगायचं आहे का? माझं एवढं म्हणणं होतं आणि वहिनी अचानक ढसाढसा रडू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. हे पाहून मी खूप घाबरले. मी विचारलं, वहिनी तुम्ही इतकं काय रडताय? काय झालंय? रडता रडता ती म्हणाली, मला इथे एकटी सोडून जाऊ नकोस, मी मरेन. हे ऐकून मला अजूनच धक्का बसला. मी तिला समजावतच म्हणाले, वहिनी तुम्ही इतकं का घाबरताय? असं काहीच होणार नाही. भाऊ तुम्हाला खूप प्रेम करतील, ते कधीच काही वाईट करणार नाहीत. पण मी एवढी बोलताच ती अजून जोरजोरात रडू लागली. आता तिचं असं वागणं पाहून मीच घाबरून गेले होते. मग मी मनाशी म्हटलं, कदाचित प्रत्येक मुलीच्या मनात पहिल्या रात्रीचं असंच काहीतरी चाललेलं असतं. भाऊ आले की सगळं ठीक होईल. मी उठून जायला लागले. तेवढ्यात वहिनीने माझे पाय पकडले आणि म्हणाली, देवासाठी असं करू नकोस, मी मरून जाईन, माझं सगळं संपून जाईल, मी बदनाम होईल. हे ऐकून मी थक्कच झाले. मी तिला विचारलं, का बदनाम व्हावं लागेल तुला? तो तुमचा पती आहे आणि माझा भाऊ, काही राक्षस नाही तो, तो खूप प्रेमळ आहे. इतक्यात मला जाणवलं की खोलीत आमच्याशिवाय अजून कोणीतरी आहे. मी नजर फिरवून पाहिलं तर पप्पा उभे होते. ते खूप रागाने वहिनीकडे पाहत होते. वहिनी त्यांच्याशी नजर मिळवायचं टाळत होती. पण काही क्षण दोघांच्या नजरा एकमेकांवर खिळल्या आणि मला वाटलं की वहिनीच्या नजरेत एक प्रकारचा शोक आणि तक्रार होती. जणू ती पप्पांना आधीपासूनच ओळखते आणि डोळ्यातून त्यांच्याकडे काहीतरी विचारते. पण पप्पांच्या नजरेत फक्त राग आणि रागच होता. त्यांचे डोळे क्रोधाने पेटलेले होते. त्यांनी वहिनीकडे पाहून म्हणाले, चल बघू, आजकालच्या बायकांचे हे सगळे नाटक आहेत. यांना हेही माहीत नाही की तू अजून अविवाहित आहेस आणि अशा गोष्टी तुझ्यासमोर बोलायच्या नसतात. ते माझा हात पकडून मला बाहेर घेऊन जाऊ लागले. मी त्यांना थांबवत म्हणाले, पप्पा, वहिनी खूपच घाबरलेली दिसते. मी फक्त तिला धीर देत होते. तिने काही चुकीचं बोललेलं नाही. ती फक्त म्हणाली की मी थोडा वेळ तिच्यासोबत थांबू का?
पण पप्पा काही ऐकायलाच तयार नव्हते. माझा हात ओढत ते मला खोलीबाहेर घेऊन गेले आणि म्हणाले, चल तुला एक गोष्ट सांगतो. खोलीबाहेर आल्यावर पप्पांनी त्यांच्या खिशात हात घातला आणि 10,000 रुपये काढून माझ्या हातावर ठेवले. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं, पप्पा, इतके पैसे तुम्ही मला का देत आहात? पप्पांनी पुन्हा 10,000 रुपये काढले आणि म्हणाले, हेही घे, हे बघ, एकूण 20,000 रुपये झालेत. हे पैसे स्वतःजवळ ठेव. मी इतके पैसे बघून आनंदून गेले आणि विचारलंही नाही. तडक पैसे हातात घेतले. पण त्यानंतर पप्पा असं म्हणाले, पण बाळा, त्यासाठी तुला माझं एक ऐकावं लागेल. मी आश्चर्याने विचारलं, पप्पा, असं काय आहे? मी तर तुमचं सगळंच काम ऐकते. पप्पा म्हणाले, मला फक्त एक गोष्ट हवी आहे. आजपासून तुझी वहिनी कितीही रडली किंचाळली तू लक्ष देऊ नकोस. तिच्या जवळ जायचं नाही. ती आता विवाहित आहे. तिच्या समस्या ती स्वतः सोडवेल. तुला त्यात पाय घालायची गरज नाही. आजपासून तू ही गोष्ट लक्षात ठेवावीस. मी त्यांच्या बोलण्यावर फक्त मान डोलावली आणि तिथून निघाले. मला वाटलं पप्पा माझ्यासोबत येतील, पण मी वळून पाहिलं तेव्हा पाहिलं की पप्पा तिथेच उभे होते आणि काही क्षणांनी ते वहिनींच्या खोलीकडे चालत गेले. हे पाहून मला धक्काच बसला. मला बाहेर काढलं आणि स्वतः मात्र त्या खोलीत गेले. मला खूप राग आला. या संतापात मी सरळ मम्मीच्या खोलीत गेले. माझ्या चेहऱ्यावर राग दिसून मम्मीने विचारलं, सोनू, काय झालंय? तू इतकी संतापलेली का दिसतेस? मग मी सगळं मम्मीला सांगितलं, कसं पप्पांनी मला वहिनीच्या खोलीतून बाहेर काढलं आणि स्वतः मात्र आत गेले. हे काही समजण्यासारखं नाही. माझं बोलणं ऐकून मम्मीच्या चेहऱ्यावर एका क्षणात रंग आला आणि एका क्षणात गेला. मग स्वतःला सावरून ती म्हणाली, काही नाही बाळा सोनू, ते तिचे सासरे आहेत. जर ते त्यांच्या सूनबाईंच्या खोलीत गेले तर त्यात काय विशेष आहे? मला जाणवलं की मम्मी काहीतरी लपवत आहे. त्या आतून खूप अस्वस्थ आहेत, पण बाहेरून शांत राहण्याचा प्रयत्न करत आहेत. मग मम्मी म्हणाली, सोनू, असं कर, आता तुझ्या खोलीत जा आणि झोप, खूप रात्र झाली आहे. पण मम्मीच्या बोलण्यावर मला समाधान मिळालं नाही. माझ्या मनात एकच प्रश्न घोळत होता, पप्पा मला बाहेर काढून स्वतः वहिनीच्या खोलीत का गेले? हा विचारांचा गोंधळ घेऊन मी खोलीत गेले आणि झोपायचा प्रयत्न केला, पण झोप काही येत नव्हती. वहिनीचा रडका चेहरा सतत माझ्या डोळ्यांसमोर येत होता. मला तहान लागली होती, म्हणून पाणी प्यायला मी किचनकडे गेले. हॉलमध्ये पाहिलं तर भाऊ सोफ्यावर बसले होते. ते थोडे अस्वस्थ वाटत होते आणि सिगारेट ओढत होते. मी जवळ गेले तर त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. माझं मन हेलावलं. भाऊ तर यावेळेस वहिनीच्या जवळ असायला हवे होते.
पण ते इथे एकटे का बसले होते? म्हणजे भाऊ वहिनीबरोबर समाधानी नाहीत. मला भावाच्या अवस्थेची खूप कीव आली. मी त्यांच्याजवळ गेले आणि विचारलं, भाऊ, तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला तर वहिनीच्या जवळ असायला हवं होतं ना? माझं बोलणं होतं न होतं तोच भाऊ रागाने ओरडले, तू ही आलीस का पप्पांची चमची बनून? जा इथून, मला एकटं राहू दे. मी म्हणाले, भाऊ, मला पप्पांनी पाठवलं नाही, मी फक्त तुम्हाला अस्वस्थ पाहून आले आहे. भाऊ रागानेच म्हणाले, जा इथून. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी मागे वळून निघणारच होते, इतक्यात भाऊ म्हणाले, ऐक, किचनमधून माचीस घेऊन ये. मला वाटलं त्यांना सिगारेट पेटवायची आहे म्हणून मी माचीस आणली आणि त्यांच्याकडे दिली. पण हे काय, भाऊंनी माचीस पेटवली आणि पप्पांनी दिलेलं गिफ्ट, ती सुंदर शेरवानी, त्यावर आग लावली. मी थक्क झाले. लगेच पुढे धावून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मी अगदी घाबरतच म्हणाले, भाऊ, हे काय करताय तुम्ही? पप्पांनी ती तुम्हाला किती प्रेमाने दिली होती आणि तुम्ही तिला जाळताय. तेवढ्यात भाऊ अचानक संतापून ओरडले, सोनू, इथून निघून जा. माझ्याशी कुठलाही प्रश्नोत्तर करू नकोस. लगेचच माझ्या नजरेआड हो. भाऊंचा राग पाहून मी अक्षरशः थरथर कापू लागले. रडत रडत माझ्या खोलीत गेले. पूर्ण रात्री मला झोपच लागली नाही. पहाटे 6 वाजता कुठेतरी डोळा लागला असावा, पण 7 वाजता मला पुन्हा जाग आली. बाहेर आले तर पाहिलं पप्पा खूप गंभीर चेहऱ्याने सोफ्यावर बसले होते. मला पाहताच म्हणाले, मी माझ्या सुनेसाठी नाश्ता बनवायला चाललोय. खरी मुलगी म्हणजे सून असते, मुली तर परक्याचे धन असतात. मी त्यांच्या मागे मागे किचनमध्ये गेले. पाहिलं तर पप्पा खरंच वहिनीसाठी नाश्ता बनवत होते. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. पप्पांना वहिनीची इतकी काळजी का असावी? मी विचारलं, पप्पा, तुम्ही वहिनीसाठी नाश्ता का करताय? तुम्हाला तिची इतकी काळजी का वाटते? पप्पा म्हणाले, ती माझ्या मुलाची बायको आहे. तिची काळजी नसेल तर कुणाची घेऊ? तू तर नेहमीच विषच ओततेस. काय भरोसा, नव्या वहिनीला नाश्ता बनवून देशील की नाही? एवढ्यात मम्मीही आली. ती काहीशी थकलेली आणि विचारात बुडालेली वाटत होती. माझं विस्मित आणि अस्वस्थ असलेला चेहरा पाहून आणि पप्पांना स्वयंपाक करताना पाहून ती मला समजावत म्हणाली, असं कर सोनू, तू बाहेर जाऊन थांब, मी तुझ्यासाठी नाश्ता आणते. घरातलं वातावरण अगदी विचित्र झालं होतं. कोणीच मला काही सांगत नव्हतं. माझ्या डोक्यात थोडं थोडं दुखायला लागलं होतं. मी मनातून सारं बाजूला सारून डोकं हलवून माझ्या खोलीकडे निघाले. तेवढ्यात मी पाहिलं की भाऊ आणि वहिनी खोलीबाहेर येत होते. वहिनींनी पांढऱ्या रंगाचे साधे कपडे घातले होते. कोणताही साज शृंगार केला नव्हता. भावाचा चेहराही उतरलेला होता. वहिनीला पाहून मला धक्काच बसला. नवविवाहित वधू असं का दिसत होती?
भाऊ आणि वहिनी जाऊन नाश्त्याच्या टेबलवर बसले. मी खोलीत जाण्याऐवजी नाश्त्याच्या टेबलवर जाऊन वहिनीच्या बाजूला बसले. वहिनी नीट बसलीही नव्हती. तेवढ्यात पप्पा रागानेच ओरडले, सोनू, काल रात्री तुला काय समजावलं आहे मी? की तू यापुढे या सगळ्यांपासून दूर राहायचं. तुला मी स्पष्ट सांगितलं होतं ना, तुझ्या वहिनीपासून दूर राहा, तिला भडकवण्याची गरज नाही. माझं बोलणं तुझ्यावर परिणाम करत नाही का? शहाण्या मुली अशा नसतात की त्यांच्या आईवडिलांनी काही सांगितल्यावर त्या ऐकत नाहीत. आपल्या आईवडिलांचं ऐकणं हेच तुझं कर्तव्य आहे. पप्पांचं बोलणं ऐकून भाऊ खूप रागाने त्यांच्याकडे पाहत म्हणाले, पप्पा, आम्ही इतकेही शहाणे नाहीत. पप्पांनी भाऊचं बोलणं ऐकलं, पण ते अनोखं केल्यासारखं वागले. मी तिथून उठले नाही, तशीच बसून राहिले आणि नाश्ता करत राहिले. अजून नाश्ता सुरू करून 10 मिनिटच झाली होती की बाहेर दारावर जोरात टकटक झाली. ती टकटक होताच वहिनीच्या चेहऱ्यावर एकदम भीती उतरली. चेहरा पांढराच झाला. दार उघडायला भाऊ आणि पप्पा गेले. त्यांच्या मागे मागे वहिनीही गेल्या. मीही त्यांच्या मागे जाणार होते. तेवढ्यात मम्मीने माझा हात पकडला आणि म्हणाल्या, सोनू, तुला तुझ्या पप्पांनी काय सांगितलं होतं ते लक्षात आहे ना? जबरदस्ती मोठ्यांमध्ये शिरकाव करू नकोस. इथेच बस, नाश्ता कर आणि मग तुझ्या खोलीत जा. पप्पा, भाऊ आणि वहिनी बाहेर जाऊन 15 मिनिटं झाली होती, पण अजूनपर्यंत कोणीही परत आलं नव्हतं. काय इतक्या वेळ काय चाललं होतं? कोण आलं होतं बाहेर? काहीच समजत नव्हतं. मम्मी शांतपणे बसून नाश्ता करत होती. जणू काहीच फरक पडत नव्हता तिला. थोडा वेळ गेला. तेवढ्यात अचानक वहिनीच्या ओरडण्याचा आवाज आला. एक तीव्र किंकाळी. मी एकदम उठून बाहेर धाव घेतली. तेवढ्यात मम्मीने माझा हात पकडला आणि म्हणाली, सोनू, तुला एकदाही समजत नाही का? तुला या सगळ्यांपासून दूर राहायचं आहे. मी अक्षरशः ढसाढसा रडत म्हणाले, मम्मी, काय झालं आहे वहिनीला? त्या का ओरडत आहेत? आपल्याला जाऊन पाहावं लागेल ना? पण मम्मी माझ्या बोलण्याला उत्तरच देत नव्हती. ती फक्त शांतपणे अश्रू गाळत बसली होती. माझ्या रडण्यावर, माझ्या आर्त ओरडण्यावर त्या फक्त एवढंच म्हणाली, सोनू, मी काहीच करू शकत नाही. मम्मी म्हणाली, मला माझं घर वाचवायचं आहे, ते मोडू द्यायचं नाही. मी काही करू शकत नाही सोनू, मी असहाय्य आहे. भाऊ आणि पप्पांनी बाहेरून दरवाजाच लावून घेतला होता. मी जोरजोराने दरवाजा ठोठावत होते, पण कोणीच उघडत नव्हतं. वहिनींच्या किंकाळ्या आता आणखीनच जोरात येऊ लागल्या होत्या. त्या परत परत जोरजोरात ओरडत होत्या. 2-3 तासांनी पप्पांनी दरवाजा उघडला आणि तिघे आत आले. वहिनी देखील त्यांच्या खोलीकडे गेल्या. मीही त्यांच्या मागे त्यांच्या खोलीकडे जायला निघाले, पण पप्पा रागानेच ओरडले, या बेजबाबदार बाईकडे जाण्याची काही गरज नाही. मी सुद्धा थोड्या रागात म्हणाले, पप्पा, तुम्ही असं का बोलताय? तुम्ही वहिनीला बेजबाबदार का म्हणताय? पप्पांनी माझ्या प्रश्नाला उत्तरच दिलं नाही.
ते सरळ त्यांच्या खोलीत गेले. मी रागाने म्हणाले, या घरात शांततेचं नावच नाही. कोणालाही कोणाचं काहीही वाटत नाही. हे म्हणत मी माझ्या खोलीत गेले. पण मनात मात्र भाऊ आणि वहिनीबद्दल काळजी वाटत राहिली आणि सर्वात जास्त वहिनींबद्दल. जेव्हा घरात सगळे आपापल्या कामात होते, मी हळूच दबकत वहिनींच्या खोलीकडे गेले. मला त्यांच्याशी बोलायचं होतं की त्या इतक्या किंचाळत का होत्या? सकाळी आमच्या घरी आलेला माणूस कोण होता? मी दरवाजावर हलकसं ढकलून पाहिलं तर तो आतून बंद होता. मी काही वेळ हळू आवाजात त्यांना हाक मारली, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही. कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला तर आतून वहिनींचं सुस्कारणं ऐकू आलं. मी त्यांना परत हाक मारणारच होते, तेवढ्यात बाहेरच्या दरवाजावर टकटक झाली. मी बाहेरचा दरवाजा उघडायला गेले. तिथे आमच्या गल्लीतली एक स्त्री उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शातीर हसू होतं. माझ्याकडे बघून ती म्हणाली, सोनू बाळा, तुझी मम्मी कुठे आहे? मी तिला आत घेऊन आले आणि सोफ्यावर बसवलं. मम्मीला हाक मारली. ती आली आणि त्या बाई शेजारी बसली. थोडं इकडचं तिकडचं बोलल्यावर ती बाई म्हणाली, सकाळी काय गोंधळ होता तुमच्याकडे? बरीच किंचाळी ऐकू येत होती. ही काय बातमी झाली? लग्नाला 2 दिवसही झाले नाहीत आणि तमाशा सुरू. ती बाई बोलताच मम्मी म्हणाली, मी या प्रकरणात काहीच करू शकत नाही. हा माझ्या नवऱ्याचा विषय आहे, तेच सगळं पाहतील. हे ऐकून ती बाई थोडी चिडली आणि म्हणाली, अरे हे काय बोलणं झालं? तुमच्या नवऱ्याचा विषय कसला? हे तर तुमच्या मुलाचा विषय आहे, तुम्हालाच हा सोडवायला हवा. मम्मी काही न बोलता शांतपणे उठून आपल्या खोलीत निघून गेली. ती बाईसुद्धा तोंड वाकडं करत आपल्या घरी निघून गेली. मी मम्मीच्या मागे मागे गेले. खोलीत पाहिलं तर मम्मी बसून रडत होती. मी तिच्याजवळ बसले. तिला समजावत म्हणाले आणि विचारलं, मम्मी काय चाललंय घरात? कोणी मला काहीच का सांगत नाही? माझं बोलणं ऐकून मम्मी म्हणाली, सोनू तू अजून लहान आहेस, या प्रकरणात पडू नकोस. तुझे पप्पा सगळं हाताळतील. इतकं बोलून मम्मीने चादर अंगावर घेतली आणि झोपून गेली. मी थोडा वेळ तिच्या शेजारी बसले. मग बाहेर येऊन सोफ्यावर येऊन बसले. मी बसून 5 मिनिटंही झाली नव्हती तेवढ्यात वहिनी आपल्या खोलीतून बाहेर आली. माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, सोनू मला एक कागद आणि पेन दे. मी विचारलं, वहिनी कशासाठी पाहिजे? काय करणार आहात त्याचं? तेवढ्यात त्यांनी मला रागानेच पाहिलं. मी गप्प बसले आणि चुपचाप पेन आणि कागद आणून दिला. ते घेऊन त्या खोलीत परत गेल्या आणि दरवाजा बंद करून घेतला. मी सुद्धा माझ्या खोलीत जाऊन आराम करायचा विचार केला आणि झोपले. घरात काय चाललं होतं काहीच कळत नव्हतं. संध्याकाळी भाऊ ऑफिसहून आले. त्यांचा चेहरा अगदी उतरलेला होता. त्यांनी जेवणही केलं नाही आणि सरळ खोलीत निघून गेले.
आणि काही वेळच झाला असेल तेवढ्यात घरात जणू एखादा वादळच घुसलं होतं. भावाच्या खोलीतून जोरजोराच्या किंचाळण्याचा आवाज ऐकू येत होता. पण यावेळी तो आवाज वहिनींचा नव्हता, तर तो आवाज भावाचा होता. मी धावतच भावाच्या खोलीत गेले. पाहिलं तर भाऊ जोरजोराने ओरडत होता, रडत होता. मम्मी पप्पा दोघंही आत आले होते. भाऊ किंचाळत होते, पप्पा नम्रताला वाचवा, ती मरणार आहे, प्लीज पप्पा नम्रताला वाचवा. भाऊ वहिनीच्या जवळ गेले होते. त्यांची आरडाओरडा चालूच होता. पप्पा, आपल्याला तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. पण पप्पा म्हणाले, नाही गणू, आपण तिला हॉस्पिटलला घेऊन जाणार नाही. हिने स्वतःच्या मृत्यूला स्वतःच बोलावलं आहे. हिचा मृत्यू हिचीच जबाबदारी आहे. हिने आत्महत्या केली आहे. आपण हिला कुठेही घेऊन जाणार नाही. इतकं बोलून पप्पांनी पुढे जाऊन वहिनीच्या उघड्या डोळ्यांना अलगद मिटलं. वहिनी या जगात नव्हत्या. मी ओरडत रडत होते. मम्मींच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळत होते. वहिनी आता नव्हती हे सत्य स्वीकारणं माझ्यासाठी अशक्य होतं. भाऊ थेट बेभान होऊन बेडवर कोसळले होते. मी वहिनीकडे पाहून हंबरडा फोडत रडत होते. त्या निष्पाप भीतीने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहून माझं काळीज तुटत होतं. वहिनी मला रडत रडत म्हणायच्या, सोनू माझ्या जवळून जाऊ नकोस, मी मरेन. आणि आज त्या खरंच गेल्या होत्या. सगळे गप्प आणि सुन्न उभे होते. पप्पांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. मग ते भावाकडे वळले आणि म्हणाले, गणू, नम्रताच्या घरी फोन कर, सांग यावं आणि तिला घेऊन जावं. भावाने फोन केला. वहिनीचे आई वडील, भाऊ, बहीण सगळे घाईघाईने आमच्याकडे आले. ते रागाने ओरडत रडत होते आणि भावावर आरोप करत होते. त्यांचं म्हणणं होतं की आमची मुलगी इतकी सुंदर होती आणि तू एक सामान्य चेहरा, एक सामान्य व्यक्तिमत्व, तुला ती खटकायची म्हणून तू तिला मारून टाकलंस. जर सांभाळू शकत नव्हतास तर तिला घरी आणलंस कशाला? आम्ही पोस्टमार्टम करू, पोलिसात तक्रार करू, तू आमच्या बहिणीचा खून केलास. ते रडत ओरडत आणि धमकावत निघून गेले. पप्पा एका खोल विचारात गुंतले होते. मग त्यांनी आम्हा सर्वांना वहिनीच्या खोलीबाहेर जायला सांगितलं. आम्ही बाहेर पडलो. त्यांनी आतून दरवाजा बंद केला आणि ते खोलीतच बसून राहिले. वहिनीच्या घरच्यांनी तिची डेड बॉडी नेली, पण पप्पा खोलीतच होते. ना ते बाहेर येत होते ना कोणाला आत येऊ देत होते. काही वेळात पोलीस आमच्या घरी आले आणि भावाला घेऊन गेले चौकशीसाठी. काही तासांनी सोडलं त्याला. पोलिसांची टीम आमच्या घरी आली आणि पप्पांनी त्यांना आत जाऊ दिलं, आम्हाला नाही. ते पोलिसांना खोली दाखवत होते, सगळ्या वस्तू दाखवत होते. पोलिसांनी तपास केला आणि निघून गेले. मम्मी आणि भाऊ रडून रडून खचलेले होते. पप्पा शांत बसलेलेच होते. मला आता काहीच सहन होत नव्हतं. मी संतापून ओरडले, तुम्ही लोक मला काहीच का सांगत नाही? काय चाललंय घरात? मला काहीच माहीत नाही.
मी आता लहान नाही. माझाही या घरात अधिकार आहे आणि तुम्ही मला दूर ठेवून बसलाय. पप्पा काही वेळ माझ्याकडे पाहत राहिले. मग माझा हात पकडून मला जवळ बसवलं आणि म्हणाले, ये सोनू, तुला सगळं काही सांगतो. तुला जाणून घ्यायचंच आहे ना? गल्लीत लोक काय काय बोलत आहेत. कधी काळी इज्जत असलेलं घर आणि आता नम्रता आता इथे नाही, पण तिच्याबद्दल बोलणं सुरू आहे. आपल्याला तिची इज्जत राखावी लागेल. इतकं बोलून पप्पांनी एक कागद माझ्या हातात दिला. कागद पाहताच माझ्या अंगावर शहारा आला. हाच तो कागद होता जो मी काल रात्री वहिनीला दिला होता. पेन आणि पेपर. थरथरत्या हातांनी मी तो कागद उघडला आणि वाचायला सुरू केलं. अक्षरं धुसर होत होती. डोळ्यांसमोर अंधार आला होता. पायाखालची जमीन सरकली होती. वहिनीचं सत्य वाचताना माझे डोळे विस्फारले गेले. तो कागद वाचल्यावर मला समजलं, वहिनी मला का म्हणत होत्या की माझ्यासोबत थांब, मी मरून जाईन, मी बदनाम होईन, मला वाचव. आणि आता त्या खरंच गेल्या होत्या. मी थरथरत तो कागद पप्पांच्या हातात परत दिला. मी थरथरत पप्पांना विचारलं, पप्पा, पण ज्याचं नाव त्या सगळ्यामागे होतं तो खरा दोषी, त्याचं नाव तरी सांगा. पप्पा फारच उदासीन चेहऱ्याने म्हणाले, का ग सोनू, तूही आपल्या भावासारखीच मलाच दोष देतेस का? मी पटकन म्हणाले, नाही पप्पा, मी तुम्हाला दोषी कधीच मानत नाही. तुम्ही चुकीचं करूच शकत नाही. मला माझ्या पप्पांवर पूर्ण विश्वास आहे. पण कोणीतरी होतंच ज्यामुळे हे सगळं घडलं. ते हळूहळू म्हणाले, हो बाळा, ज्याचं नाव घेतलं पाहिजे त्याचं नाव पोलीस स्वतःच शोधतील. हे आपलं काम नाही. आपण साधीसुधी इज्जतीने जगणारे लोक आहोत. आम्ही हे सगळं बोलत असतानाच भाऊ खोलीत आला आणि अचानक पप्पांच्या पायांपुढे बसला. रडत म्हणाला, पप्पा, मला माफ करा. मी तुमच्यावर संशय घेतला. मला माहीतच नव्हतं की नम्रता अशी होती. ती रडत मला सांगत होती की तुमचे पप्पा मला धमकावतात, घाबरवतात आणि माझ्यासोबत वाईट संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त करतात. म्हणूनच तिने मला कधीच जवळ येऊ दिलं नाही, नवऱ्याचं स्थान दिलं नाही. तिने मला बजावलं होतं की जर तू माझ्याजवळ आलास, माझ्याशी संबंध ठेवायचा प्रयत्न केलास तर तुझे पप्पा तुला ठार मारतील. ते माझ्या घरच्यांनाही सोडणार नाहीत. त्या सगळ्यामुळे मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि मी तुमच्या गिफ्टवर रागाने आगही लावली. मी खूप तणावात होतो. पण मरताना नम्रताने मला सगळं खरं खरं सांगितलं. ती म्हणाली, तुझे पप्पा निरपराध आहेत. मी त्यांना ओळखतही नव्हते. माझं खरं नातं तर माझ्या एका कॉलेजमधल्या मित्रासोबत होतं.
आम्ही दोघं एकत्र राहत होतो, पण लग्न झालं नव्हतं. लवकरच लग्न करणार होतो, पण त्याआधीच माझं तुझ्यासोबत लग्न ठरलं. त्या मित्राने नंतर धमकी द्यायला सुरुवात केली. म्हणाला, जर तू नवऱ्यासोबत शारीरिक संबंध ठेवलेस तर मी तुझे काही खाजगी फोटो व्हायरल करीन आणि तुला बदनाम करीन आणि मारून टाकेन. त्या दिवशी तोच दरवाजावर ती सर्व चित्र फेकून गेला होता. तेव्हा मला समजलं की नम्रता खरं बोलत होती, पण खूप उशीर झाला होता. त्यामुळे मी रागात तिला मारलं होतं. पण पप्पा, तुम्ही खरंच फारच चांगलं केलं की पोलिसांना सर्व काही खरं सांगितलं. नम्रताने लिहिलेली ती चिठ्ठीसुद्धा तुम्ही दाखवलीत. त्यामुळे आता शंका राहिलेली नाही की नम्रताने आत्महत्या केली आणि तिच्या मृत्यूचं कारण तिचा बॉयफ्रेंडच होता. नाहीतर ती जातानाही आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेली असती. मी भावाकडे आश्चर्याने पाहतच होते. तेवढ्यात मी पप्पांना विचारलं, पण पप्पा, त्या दिवशी तुम्ही मला वहिनीच्या खोलीतून बाहेर का काढलं आणि स्वतः आत का गेलात? पप्पा म्हणाले, मी त्या दिवशी नम्रताला कोणाशी तरी फोनवर बोलताना ऐकलं होतं. ती खूप रडत होती आणि म्हणत होती, माझे फोटो मला परत दे, मी माझं नवीन आयुष्य सुरू करू इच्छिते. ते ऐकून मला वाटलं की या सगळ्याच्या मुळाशी काहीतरी गंभीर कारण आहे. मी तुला फक्त म्हणून बाहेर पाठवलं कारण मला वाटलं होतं तू यात गुंतू नयेस. मी स्वतः नम्रताशी बोलून सगळं समजून घ्यायचं ठरवलं. मी तिला खूप समजावलं. म्हटलं, तू मला तुझ्या वडिलांसारखं समज. मी तुझ्यावर कुठलाही संशय करत नाही. फक्त तुझं मन मोकळं करायला सांगतोय. पण ती उलट रागावली आणि म्हणाली, तुम्हाला लाज नाही का वाटत नववधूच्या खोलीत येऊन बोलायला? मी खूप समजावलं, तिला विश्वासात घ्यायचा प्रयत्न केला. म्हणूनच दुसऱ्या दिवशी तिच्यासाठी नाश्ता बनवला. तिला वाटावं की मी तिला माझ्या मुलीसारखं मानतो आणि ती माझ्यावर विश्वास ठेवेल. भाऊ पुन्हा हात जोडून म्हणाले, पप्पा माफ करा, पण जे झालं ते चांगलं झालं. नम्रता आमच्या आयुष्यात एक वाईट स्वप्नासारखी आली आणि सगळं गोंधळून सोडून गेली. मी भावाकडे पाहून दंग झाले. त्यांच्या चेहऱ्यावर ना दुःख ना पश्चाताप होता. खरंच जेव्हा एखादी स्त्री आपल्या नवऱ्याशी प्रामाणिक राहत नाही तेव्हा कितीही ती सुंदर असली, कितीही मोठ्या घराण्यातली असली तरी ती माणसांच्या डोळ्यात आदर कमवू शकतच नाही.